नमस्कार. आज दिनांक 26/2/2025 रोजी महाशिवरात्रीच्या निमित्त आमच्या शाळेमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम झाला. तर या अन्नदानासाठी वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य देण्यात आलं होतं. दूध पिशव्या, केळी, तांदूळ, डाळ, त्याच्यामधून बघा भात बनवलेला आहे चांगला मुलांसाठी. ही एक डाळ बनवलेली आहे, वरण आणि ही भाजी शिजत आहे. मिक्स व्हेजची भाजी आहे ती आणि दूधसुद्धा पिण्यासाठी दिलेलं आहे. दुधामध्ये केशर वगैरे मसाला म्हणजे मसाला दूध बनवण्यात आलेलं आहे. ते मसाला दूध बनवण्याचं काम सध्या सुरू आहे. आता हे बघा, हे मुलांना व्यवस्थितपणे वाढण्याचं काम आमच्या शाळेतील पोषण आहारामध्ये काम करणाऱ्या महिला करत आहेत. बघा, तसेच आमचे शाळेतील शिक्षक वायकर सर हे दूध वाटपाचं काम करत आहेत. तसंच मुलांनासुद्धा आम्ही या कामामध्ये मदतीला घेतलेलं आहे. बघा, अतिशय चांगल्या प्रकारचं दूध तयार झालेलं आहे आणि अन्नदान मुलांना जेवण वाढण्याचं काम सुरू आहे. आणि मुलांनी आज अतिशय आनंदाने जेवण केलं. शाळेला सुट्टी होती तरीही मुलं सर्वच्या सर्व मुलं उपस्थित राहिले आणि मुलांना अशा प्रकारे जेवण देण्यात आलं. त्याच्यामध्ये संपूर्ण आहार होता. बघा, ह्या मुलांनीसुद्धा जेवण घेतलेलं आहे. ग्लासमध्ये मसाला दूध आहे आणि सर्वच्या सर्व मुले व्यवस्थित रांगेमध्ये उभा आहेत आणि आपापलं जेवण घेत आहेत. आणि महिलासुद्धा, शाळेतील मुलीसुद्धा या कामामध्ये आम्हाला मदत करत आहेत आणि हे जेवण वाढण्याचं काम सुरू आहे. वायकर सरांनीसुद्धा खूपच याच्यामध्ये मदत केलेली आहे. दूध अतिशय उत्तम प्रकारे बनलेलं होतं आणि मुलांनी दुधाचा खूप आस्वाद घेतला. बघा, हे परिपूर्ण जेवण वाढून एक भाजी, डाळ, ग्लासामध्ये दूध, सोबतच एक केळी हे सुद्धा देण्यात आलं होतं. आम्ही काही फोटोसुद्धा काढलेले आहेत, त्याच दृश्य फोटो आहेत. आणि बघा, मुलं रांगेमध्ये बसून घेतलेली आहेत. सर्व मुलांनी एकत्रित प्रार्थनासुद्धा बोललेली आहे. कोठारी कुटुंबाकडून आम्हाला हे अन्नदान मिळालेलं आहे आणि त्यांचे आम्ही आभार मानलेले आहेत. त्यांच्या कौटुंबिक स्वास्थ्यासाठी शाळेच्या वतीने सदिच्छा दिलेली आहेत. धन्यवाद.